Swami Samarth. पुढच्या बारा तासात तुला माझं दर्शन घडणार. तुला आज माझ्याकडून आनंदाची बातमी मिळेल. आजचा हा स्वामी संदेश टाळू नको. जर तू हा संदेश ऐकलास तर भाग्यवान ठरशील. तुझ्यावर कुठलंच संकट येणार नाही. अरे बाळा, पाहून दुर्लक्ष करू नकोस. आज तुझ्या दुःखाचा शेवट होणार, कारण मी तुझ्यासोबत आहे. हा संदेश तू शांतपणे ऐकून घे. मी तुझ्यासाठी काही खास योजना आखून ठेवल्या आहेत, ज्या तुझ्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि आनंद घेऊन येतील. माझ्या बाळा, चिंता करू नकोस. या दिवसांपासून सर्व काही तुझं चांगलं होणार आहे. तुझ्या आयुष्यात कितीही संकटे आली तरी थंड राहा आणि माझ्यावर विश्वास ठेव. अरे बाळ, चांगलंच होणार आहे हे गृहीत धरून चाल. बाकीचं परमेश्वर पाहून घेईल. हा विश्वास मनात असला की येणारा प्रत्येक क्षण आत्मविश्वासाचा असेल. घाबरून जाऊ नकोस. संकटात जो स्वतःला शांत ठेवून संकटावर मात करतो तोच खरा माझा स्वामी भक्त. अरे बाळा, पुढे मला बरंच काही सांगायचे. तू ऐकून घेतलंस तर खूप भाग्यवान ठरशील. अरे बाळा, तू घाबरू नको. तुला कोणत्याही यशापर्यंत पोहोचण्याचा मार्ग मिळत नसेल तर तो मी शोधून, जर कोणताही मार्ग नसेल तर माझ्यासाठी तू नेहमी सतर्क राहा. सुख दुःख तुझ्या हातात नाही, पण सुखाने जगणे हे मात्र नक्कीच तुझ्या हातात आहे. तुमचा स्वामींवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि होय, Shree Swami Samarth असे टाईप करा. अरे बाळ, तू चुकलास हे चुकीचे नाही, पण तू हे माहीत असून त्याच्या वाटेने पुढे जात आहेस तर मात्र चुकत आहे. अरे बाळा, आशीर्वाद मागण्याची तुला गरज नाही, तर तू प्रामाणिक माणूस म्हणून जगत आहेस. अरे बाळ, हा संदेश शेवटपर्यंत ऐक. तुला खूप महत्त्वाची गोष्ट सांगितली आहे. अरे बाळा, स्वामींचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि Shree Swami Samarth नक्कीच टाईप करा. अरे बाळा, तुझ्याकडे ज्ञान आणि माहीत आहे मला, म्हणून तू मला ओळखलं आहे. इथे आलास बाळा, गरुडा इतके उडता येत नाही म्हणून चिमणी कधी उडण्याचे सोडत नाही. मग तू तर माणूस आहेस, तू का करू शकत नाहीस? अरे बाळा, तुझे दुःख, त्रास, वेदना सुखात बदलतील आणि तुझ्या मार्गातील अडथळे चमत्कारात बदलतील. तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव आणि तुझे कार्य करत राहा. बघ, मी तुला तुझ्या पाठीशी उभा दिसेल. तुमचा स्वामीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि होय, स्वामी विश्वास आहे असे टाईप करा. अरे बाळा, मी जे करतो ते तुझ्या चांगल्यासाठीच करतो, तुझ्या रक्षणासाठीच करतो. म्हणून जे झालं त्याबद्दल विचार करत बसू नकोस. बाळा, विश्वास ठेव. प्रत्येक संकटात मी तुझ्या पाठीशी उभा आहे. अरे बाळा, तुझ्या दुःखात मी कायम तुझ्यासोबत असेल.
पण तू आनंदी राहावा म्हणून मी कायम तुझ्या पाठीशी असेल. बाळा, विश्वास ठेव, प्रत्येक संकटात मी तुझ्या पाठीशी उभा आहे. अरे बाळा, शक्य आहे तुला माझ्याशी संवाद साधायला. सगळी चिंता सोडून एकदा मनापासून माझे नाव घे. अरे बाळा, तुझ्या दुःखात मी कायम तुझ्यासोबत असेल, पण तू आनंदी राहा म्हणून मी तुझं कोणतेही कार्य तू आनंदाने कर. मला खात्री आहे तुला यश नक्कीच मिळणार. त्या यशाचा साक्षीदार मी असेल. अरे बाळ, नाती मोठी नसतात तर ती सांभाळणारी तुझ्यासारखी माणसे मोठी असतात. अरे बाळा, तुला मार्ग दाखवायला मी आहे ना, पण तू चालत राहा, काळजी करू नकोस. तुझ्या वाटेतला प्रकाश मी आहे. अरे बाळा, तुझ्या मनात चिंता असेल तर तिथे मी कसा राहणार? चिंता करणं सोडून दे, माझ्यावर विश्वास ठेव. अरे बाळा, तुझे चांगले काम करत आहेस ना, त्या का कर्मामध्ये मीच तर आहे. तुझं कार्य करत राहा. अरे बाळा, आळस झटकून टाक. आता जरा छान वाटेल, पण सवय करून घेतली तर तुलाच कठीण परिस्थितीत उभे राहावे लागेल. अरे बाळा, सुखात किंवा दुःखात कधीही केव्हाही कुठेही माझं नामस्मरण कर. मी कायम तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, पुढे जात राहा, संकटे दूर होतील. स्वामी म्हणतात, मान्य करणे कठीण आहे तरीही बदल होणार आहे. प्रथम तू ज्या चुका केल्या आहेस माझ्या स्वाधीन करावे. तू आता तुझ्या जीवनाबद्दल काळजी करणे सोडून दे, कारण तुझी काळजी मी घेतली आहे. Shree Swami Samarth. धन्यवाद.